आत्मनिर्भर भारत या माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या अभिनव संकल्पनेतून नवनवीन उद्योग व्यवसायांना चालना मिळावी या उद्देशानं देश तसंच राज्य पातळीवर विविध योजनांची अंमलबजावणी सुरू आहे. या पार्श्वभूमीवर आपल्या धुळे जिल्ह्यानं अनेक योजना यशस्वीपणे राबवत अव्वल कामगिरी बजावली आहे. त्यातीलच एक यशोगाथा आहे शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या ममताताई यांची. शिरपूर तालुक्यातील आमोदे गावातील सौ ममता रतिलाल देशमुख यांनी माँ वैष्णोदेवी समूहाची स्थापना केली आणि आपल्या कल्पकतेतून उभारी घेत आवळ्याची विविध उत्पादने तयार करण्यास सुरुवात केली.
जग हे आयुर्वेदकडे वळत आहे धीरे धीरे, आरोग्याच्या समस्या वाढत आहेत, म्हणून आम्ही आवळा प्रक्रिया उद्योगावर भर देण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला पाच किलो आवळ्यापासून सुरुवात केली. नंतर सहा महिन्यानंतर आम्हाला आर एफ वगैरे भेटला, बँकेचं लोन वगैरे असं शासनाने उमेद अभियानकडून करून दिले आम्हाला. त्याच्यावर आम्ही थोडे थोडे मशनरीने काही हँड प्रोडक्ट असा बिझनेस हा वाढवत गेलो. तर आज आमचा टर्नओव्हर आहे महिन्याचा पन्नास हजार रुपये महिना.
सुरुवातीला आवळा उत्पादनाचे दोन तीन प्रकार त्यांनी तयार केलेत. आजच्या स्थितीत आवळ्याचे चोवीस प्रकार त्या तयार करीत आहेत. यात सेंद्रिय आवळा इमली, आवळा स्वीट कँडी, आवळा सिरप, पाचक लाडू, मोरंबा, केश तेल, लोणचे, व्यसनमुक्ती कँडी, गुळाची स्वीट कँडी, मसालेदार कँडी, गुळाचा सिरप, गुळाचा मोरंबा, च्यवनप्राश, स्वादिष्ट सुपारी, आवळा ज्यूस, खट्टी मिठी कँडी, पाचकवर्धक सुपारी, आवळा चूर्ण, जेट इमली आणि स्वादिष्ट आवळा लाडू त्या तयार करीत आहेत. सोबतच पॅकेजिंग, लेबलिंग करून बाजारात विक्रीसाठी पाठवित आहेत. आज कष्टाच्या जोरावर त्यांनी स्वतःचा नावलौकिक तर वाढवला आहेच, पण यासोबतच आपल्या परिसरातील अनेक महिलांना रोजगार देत त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण केला आहे.
माँ वैष्णवी हा जो गट आहे हा आवळ्याचे प्रोडक्टपासून विविध पदार्थ बनवलेले असतात. त्या याच्याविषयी आपण त्यांना R F, C I F, bank linkage असं आपण त्यांना अर्थसहाय्य केलेलं आहे. त्या माध्यमातून त्यांनी ते प्रोडक्टसुद्धा तयार केलेले आहेत. या प्रोडक्टसाठी ते तालुका, जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर ते प्रदर्शनात सहभागी घेत असतात. आज त्यांची उपजीविका सुरू झाली आणि त्या त्यांच्यामुळे इतरांनाही रोजगार उपलब्ध झालेला आहे.
शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेत आपल्यासोबत सर्वसामान्य महिलांच्या जीवनात आनंद फुलवणाऱ्या ममताताईंच्या कार्याची ही यशोगाथा राज्यातील महिलांसाठी प्रेरक अशीच आहे.